शिवसेना उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे थाटात उद्घाटन. सोलापूर शहर उत्तरमधील प्रभाग क्रमांक 1 मध्ये शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, जिल्हाप्रमुख अमर पाटील, शहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. शहराच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या मड्डी वस्ती भागात अनेक जाती धर्माचे लोक असून हा प्रभाग शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. आजतागायत येथील नागरिक शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. संजय सरवदे यांचं या प्रभागात मोठं काम असून नेहमी नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेत काम करणाऱ्या संजय सरवदे यांना यंदा महापालिकेत पाठवावे असे आवाहन यावेळी जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, अमर पाटील, सचिन चव्हाण यांनी केले.
टाकलं असतं, परंतु हिरोजी इंदोरच्या त्या गडाच्या पायथ्याशी एक पायरी करून ठेवा, कारण तुमचा पदस्पर्श
जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडविण्याचे अभिवचन यावेळी उपजिल्हाप्रमुख संजय सरवदे यांनी दिले.
म्हणून त्या ठिकाणी म्हणतात हिरोजी इंदोरकर.
सदर प्रसंगी तालुका प्रमुख राजू शिंदे, सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण सरवदे, बाबुराव सरवदे, रवी सरवदे, बिरप्पा चव्हाण, युवा सेना प्रदेश सदस्य सुजित खुर्द, तानाजी भोसले, जगन्नाथ बंडगर, अर्जुन पांढरे, अमित कांबळे, नारायण सरवदे, किरण चौगुले, रायबा भोसले, सिद्धेश्वर सरवदे, अवलो मुजावर, अकलाक दलाल, सुनील सरवदे, अमोल कळम, सोमा शिंदे, महादेव चौगुले, सुनील बोळे, तानाजी गोगरे, राजू सरवदे, अक्षय बिद्री, आयुब पठाण यांच्यासह शिवसैनिक व प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे की आपल्याला हा बोर्ड बदलायचा आहे आणि तुम्ही सगळे जीवाभावाचे मित्र संजय भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार असा आम्हाला विश्वास आहे. संजय भाऊचा प्रभाग क्रमांक 1 आहे. संजय भाऊ, तुम्ही प्रभाग क्रमांक 1 पासून ही विजयाची माळ सुरू करा. आम्ही 26 पर्यंत कंटिन्यू करायचं काम आम्ही सगळे इथं बसलेले करू. आपल्याला बापूंचं.
मागच्या इलेक्शनमध्ये सुद्धा शिवसेनेच्या उमेदवारांना चांगली मतं या भागात पडलेली आहे. पण आपला मोठा भाऊ म्हणून आपण ज्यांना आता राजकारणात भारतीय जनता पार्टीबरोबर राहण्याचा प्रयत्न करतोय, महाराष्ट्रात तुम्हाला सगळ्याला माहित आहे, एक काळ असा होता की शिवसेना भारतीय जनता पार्टीचा मोठा भाऊ म्हणून महाराष्ट्रात काम करतो. पण आपलंच बोट धरून येऊन आपल्याच बरोबर बाळासाहेब सांगायचे की हे आपल्याबरोबर आलेले आणि बाळासाहेबांनी साथ दिली, महाराष्ट्रात सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये भारतीय जनता पार्टी पोहोचली. पण आता भारतीय जनता पार्टीला असं वाटायला लागले की शिवसेनेमुळे आपण लोकांमध्ये पोहोचलो, पण आता कुठेतरी शिवसेना संपवण्याचं काम आणि ठरवून होतंय का काय, हा आम्हाला सगळ्याला पडलेला प्रश्न आहे. कारण या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार यावं, या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेबांचं सरकार यावं, याकरता शिवसेनेच्या शिवसैनिकांचा सुद्धा तेवढाच वाटा आहे. कारण एक वर्षाखालच्या इलेक्शनमध्ये लोकसभेत विधानसभेमध्ये प्रत्येक शिवसैनिकांनी भारतीय जनता पार्टीचा जो कोणी उमेदवार आहे त्याला निवडून देण्यासाठी काम इमाने इतबारे केलेलं आहे. आणि आता जे इलेक्शन आहे ते कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, त्याच्यामुळं कार्यकर्त्याच्या इलेक्शनमध्ये मला एवढीच विनंती करायची आहे, भारतीय जनता पार्टीचे जे नेतृत्व करणारे पदाधिकारी असतील, आमदार असतील, खासदारकीचे उमेदवार असतील किंवा पक्षाचे प्रमुख असतील, त्यांना एवढीच विनंती करायची आहे की आजही आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर युती करण्यासाठी प्रचंड सकारात्मक आहोत. आमच्या सर्व शिवसैनिकांना असं वाटतंय की आपण त्यांचं काम केलंय, पण आता येणाऱ्या इलेक्शनला सुद्धा आपण युती म्हणून लोकांसमोर गेलं पाहिजे. कारण गेली 2-3 वर्ष झालं आपण राज्यात सत्तेत एकत्र आहोत, आपण एकत्र काम करतो आणि या सगळ्यामध्ये आपण एकत्रित येऊन काम करत असताना जे शिवसैनिक आहेत त्यांनाही कुठेतरी विश्वासाने निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्हाला सहभागी केलं पाहिजे. आम्ही म्हणणार नाही की आमची इथं ताकद खूप जास्त आहे, पण आमची जेवढी ताकद आहे कदाचित युतीमध्ये आम्हाला एखादी जागा कमी मिळेल, जास्त मिळेल, शहरामध्ये आमच्या ताकदीप्रमाणे आम्हाला जागा कमी जास्त मिळतील, पण आम्ही युती करण्यासाठी प्रचंड मनापासून सकारात्मक आहे. त्याचं कारण का सांगतोय, शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन होत आहे आणि तरी मी असं सांगतो, त्याचं कारणच असं आहे की मतदाराला असं वाटतंय की आम्ही एका विचाराचे मतदार आहोत, आम्ही एका विचारधारेचे मतदार आहोत, तर आपल्या मताचं विभाजन झालं नाही पाहिजे. या दृष्टिकोनातून हा आमचा पॉझिटिव्ह असा निर्णय आहे. पण आम्ही एकीकडे पॉझिटिव्ह निर्णय घ्यायचे, तुमच्या उमेदवारांचं काम करायचं आणि तुम्ही आम्हाला कुठल्याही गोष्टीत सहभागात नाही घ्यायचं असाल तर मग आम्हाला पण आमचे हात बांधील नाहीत. मग आम्हाला जे काय करायचं ते सांगायची गरज नाही, वेळ प्रसंगी त्या सगळ्या गोष्टी घडतील. पण असं न होता आपण सगळेजण एकत्र आलो तर चांगला इतिहास या शहरामध्ये करता येईल. आपल्याला एकत्रित राहून जे आपले विरोधक आहेत त्यांना नस्तनाबूत करण्यासाठी आपली शक्ती कामी लावता येईल असा मला विचार वाटतंय. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तुम्हाला माहीत आहे या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षात ज्या पद्धतीचं काम केलंय, जुनी जाणकार मंडळी आहेत त्यांनी अनेक मुख्यमंत्री बघितले, पण आदरणीय शिंदे साहेबांसारखा काम करणारा मुख्यमंत्री महाराष्ट्रातल्या लोकांनी बघितला नाही, हे आवर्जून लोक सांगतात. कारण साहेब काम किती करतात, झोपतात कधी आणि लोकांना भेटतात किती लोकांना, ह्याचा अनुभव जर कुणाला घ्यायचा असेल तर शिंदे साहेबांना जरा जवळून बघण्याचा कधीतरी प्रयत्न करा. ते माणूस कधी पण बघा, सकाळी एकदा उठला तर रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत जनतेच्या कामासाठी 18-18 तास वाहून घेऊन काम करतात. आज जरी काही लोक आपल्याला आवर्जून सांगत येतील की लाडकी बहीण योजना, ज्या लाडकी बहीण योजनेच्या जीवावरतीच या महाराष्ट्रातलं विधानसभेचं इलेक्शन झालं आणि तुम्हाला सगळ्याला माहित आहे की तो इतिहास जो घडला, एवढ्या मोठ्या पद्धतीचं यश जे मिळालंय ते लाडक्या बहिणीचं यश आहे. लाडक्या बहिणीचं यश आदरणीय शिंदे साहेबांना का द्यावं लागेल? आताचे जे मुख्यमंत्री आहेत ते पहिल्यांदा मुख्यमंत्री झालेत का या राज्याचे? कितव्यांदा मुख्यमंत्री झालेत? तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. एकदा त्यांनी 2014ला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, एकदा पहाटे पहाटे काहीतरी थोड्या दिवसासाठी झाले आणि आता ते झालेत. जर ही योजना त्यांना द्यायचीच होती, आज जर ते म्हणत असतील की लाडकी बहीण योजना आम्ही आणली आहे, तर 14ला तुम्हीच होतात ना, तुमच्या हात कोण धरले होते का? 14ला तुम्ही होतात सत्तेत, तुम्हीच तुमच्याच हाताखाली नेतृत्व होतं, तुमच्या हाताखाली शिवसेनाने ते आपण मिळून काम करत होतो, तर त्यावेळेस 14ला ही योजना महाराष्ट्रात का आली नाही? हे पहिला आता जे काय सांगायला येतील ना त्यांना हे विचारा की भारतीय जनता पार्टीचे काही लोक आता आवर्जून सांगणार आहेत की लाडकी बहीण योजना आम्ही आणली, आम्ही आणली, त्यांना एकच विचारा, 14ला का आणली नव्हती बाबांनो? ही योजना आमच्या लाडक्या बहिणीला आणि लाडक्या भावाला माहित आहे की ही योजना फक्त महाराष्ट्रामध्ये दाढीवाल्या बाबांनी आणली आहे, हे सगळ्याला माहित आहे.
आणि आता हे लक्षात आल्यानंतर आता आपल्याला ते आवर्जून सांगावं लागेल. वेळ प्रसंगी तुम्ही तुमच्या घरात सांगितलं पाहिजे, बाहेर सांगितलं पाहिजे, जिथं जिथं जमेल तिथं आपल्याला आदरणीय शिंदे साहेबांनी काम केलेलं सांगितलं पाहिजे. तुम्हाला माहित आहे, साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि एकदा मला काका मी आवर्जून सांगतो, मी जिल्हा प्रमुख झालो आणि शिंदे साहेब कसं नेतृत्व आहे सांगण्याचं एक उदाहरण देतो. शिंदे साहेबांचा रात्री मला 12 वाजता फोन आला की अमोल एक शिवसैनिक आहेत सोलापूर शहरातले, त्यांचं नाव आहे कामतकर म्हणून, निराळ वस्ती भागामध्ये राहतात आणि ते कामतकर कुठून त्यांनी शिंदे साहेबांचा नंबर मिळवला माहित नाही, त्यांनी एका चॅनलला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीत सांगितलं की कामतकर म्हणून जे ग्रस्त आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांच्या वयाचे 65 वगैरे वय आहे त्या माणसाचं आणि कमरेतून त्यांना उभारता येत नव्हतं, बेडवर झोपून होते आणि त्यांनी सांगितलं की मी पूर्वी एक काळचा शिवसैनिक आहे, माझी शिंदे साहेबांना अपील आहे किंवा उद्धव साहेबांना अपील आहे की मला कुणीतरी मदत करा, मी अडचणीत आहे, माझ्या घरात कोण नाही आहे, मी एकटा आहे घरामध्ये. आणि ही गोष्ट राज्याचे मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांना कळते आणि जेव्हा कळायला कळायला ते सांगतात की आपलं तिथे जिल्हा प्रमुख कोण आहे त्याला फोन लावा. आणि मला फोन आला की अमोल त्यांच्याकडे जा आणि त्यांना मदत कर. मला असं वाटलं राज्याचा मुख्यमंत्री आहे, उद्या जरी गेलं तरी काय फरक पडतंय. परत एक अर्ध्या तासाने फोन आला की तुम्ही तिथं पोहोचलाय का, आणि पोहोचला असेल तर मला त्यांच्याशी बोलायचं आहे. मला ते शिवसैनिकच माहित नव्हतं कोण आहे, खरंच सांगतो. मी जुन्या जाणकार लोकांना विचारलं, अमर पाटील साहेब, मी त्यांचं घर शोधत शोधत गेलो, घर सुद्धा काही लोकांना माहित नव्हतं. अतिशय पत्र्याच्या 2 खोल्यात राहणारा तो शिवसैनिक बेडवर झोपून होता आणि मला शिंदे साहेबांनी त्यांना मदत घेऊन जायला सांगितली. मी त्यावेळेस सचिन भाऊ 1 लाख रुपये रोख त्यांना घेऊन गेलो आणि त्यांना दिले आणि शिंदे साहेबांनी ती मदत पाठवली असं मी त्यांना सांगितलं. आणि त्या बेडवर झोपलेल्या शिवसैनिकांनी रात्री 1 वाजता मला सांगितलं की मला शिंदे साहेबांशी बोलायचं आहे. आता मला सांगा, मी साधा कार्यकर्ता, शिंदे साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं थांब आपण बघूयात लागतंय का फोन. मी साहेबांच्या PN ना फोन केला आणि सांगितलं साहेब मी इथं आलोय, तुम्ही जर साहेब 1 वाजलेत रात्री बोलू शकतील का बघा. तर साहेबांनी 1 मिनिटात सांगितलं की अमोल तुझा फोन बंद कर, तुला व्हिडिओ कॉल येईल 1 मिनिटात. साहेबांनी कॉल नाही केला तर स्वतः व्हिडिओ कॉल करून त्या शिवसैनिकाशी संवाद साधला आणि त्या शिवसैनिकांना सांगितलं की बाबा, त्यांनी सांगितलं त्यांना की तुम्ही आमचे जुने शिवसैनिक आहात, त्यांच्या एकमेकाशी बोलणं झालं. तर शिंदे साहेबांनी सांगितले की तुमच्या जे काही मेडिकलचा खर्च आहे ते शिवसेना पक्ष म्हणून आम्ही स्वतः घेऊ आणि तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, अशा पद्धतीचा विश्वास देणारा जो बेडवर झोपलेला असा शिवसैनिक आहे त्याच्या पाठीमागे शिंदे साहेब उभं राहतात. मग आपल्या चालत्या बोलत्या आणि काम करणाऱ्या शिवसैनिकाच्या पाठीमागे साहेब कशा पद्धतीने उभे राहू शकतात. असे उदाहरण द्यायला लागलो तर हजारो उदाहरण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे की त्यांनी अशा शिवसैनिकांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल स्ट्राईक रेट कसा असतंय, 80 जागा लढवून 62-62 जागा जिंकल्या, 60 जागा पक्षाच्या चिन्हावर आणि 2 अपक्ष, आणि अपक्ष जे आले ते दुसऱ्या दिवशी आदरणीय शिंदे साहेबांना पाठिंबा दिले. म्हणजे 80 पैकी 60-60 62 जागा जर एकनाथजी शिंदे साहेब जिंकू शकतात तर विचार केला पाहिजे आमच्यावर लढणाऱ्यांनी याही गोष्टीचा विचार केला पाहिजे. आम्ही सोबत आहे तर सगळं चांगलं आहे, आम्ही सोबत नसल्यावर काय होऊ शकतंय याचा पण तुम्हाला पण भान असलं पाहिजे, बरोबर ना? की आम्ही मदत पण करू शकतो, प्रेम करू शकतो, मग तेवढीच प्रेम करणारा माणूस काम पण दाखवू शकताय, हे सगळ्याला माहीत आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आता जरी इलेक्शन 100 ठिकाणी इलेक्शन करायचं असलं तर अमर पाटील साहेब बऱ्याच लोकांना संधी मिळणार आहे आणि असे अनेक चेहरे राजकारणात त्यांना कधीही कुठं संधी नव्हती, अशा अनेक युवकांना मग अमर पाटील साहेब असतील, सचिन असतील किंवा आमचे मनोज शेजवाल असतील, आमच्या टीमच्या माध्यमातून अनेक लोकांना संधी देणार आहे की अशा आमच्या महिला भगिनी असतील, युवक असतील की ज्यांचा कोणताही राजकीय वारसा नाही. आम्ही कधी कुणाच्याकडे मैत्री करत असताना, कार्यकर्ता शोधत असताना त्या माणसाकडे गाडी कोणती आहे, त्याच्याकडे बँक बॅलन्स किती आहे हे कधी त्याला विचारत नाही, तर त्याच्या मागं लोक किती आहेत आणि त्याच्या मागं लोकांचा आशीर्वाद किती आहे हे कार्यकर्ता आमच्यासाठी महत्वाचा असतो. पत्र्याच्या खोलीत जरी राहत असला तरी आमच्यासाठी तेवढाच आहे आणि मोठ्या महालात बंगल्यात राहत असला तरी तो शिवसैनिक तेवढाच आहे. अशा पद्धतीने बाळासाहेबांनी जी शिवसेना उभी केली आहे तीच शिवसेना आपल्या सगळ्याला सोलापुरात रुजवायची आहे. आणि जे सर्वसामान्य घटकातून आलेले वर्ग आहे अशांना एकत्रित घेऊन यावेळेस शिवसेनेची बांधणी येणाऱ्या काळामध्ये महापालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळेल एवढा विश्वास देतो. मी एवढंच सांगतो, जे सांगतो ते आम्ही सगळेजण विचार करून बोलतो. भारतीय जनता पार्टीवर युती झाली तरी एकच सीट इथं पहिलं सीट जे मागेल ते संजय सरवदेचं मागेल एवढं सांगतो. आणि युती नाही झाली तर ह्याला धरूनच 4च्या 4 ठरवेल एवढं पण सांगतो. युती झाली तरी एक राहील आणि युती नाही झाली तरी ह्याला धरूनच 4 राहतील. अशा पद्धतीनं येणाऱ्या काळात आपण काम करू. मी ज्या विश्वासाने, अमर पाटील साहेब ज्या विश्वासाने इथे येऊन तुम्हाला सांगतायत तेवढीच जबाबदारी इथल्या कार्यकर्त्याची, तुमच्या वडीलधारी मंडळीची. कारण एक पत्र्याच्या खोलीत असणाऱ्या ऑफिसच्या कार्यालयातल्या कार्यकर्त्याला महापालिकेमध्ये भाषण करण्याची संधी, महापालिकेमध्ये तुमचं प्रतिनिधित्व करण्याची संधी हे सर्वसामान्य माणसाच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. आणि क्रांती जी घडती आहे ती अशाच सर्वसामान्य घरातनं, सर्वसामान्य झोपडपट्टीतनंच घडत असते. कोण काय सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेला नाही आहे, सगळेजण इथं आलेत आणि इथे येऊनच नेतृत्व उभं करावं लागतंय. आणि तुमच्या आशीर्वादाने संजय सरवदे यांचं नेतृत्व या भागामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी काम करेल असा मी विश्वास व्यक्त करतो. या कार्यालयामधून गोरगरीब दीनदलितांची अनेक कामं घडावेत आणि लोकांच्या सेवेसाठी हे कार्यालय मंदिर व्हावं अशा पद्धतीनं येणाऱ्या काळात काम व्हावं अशा शुभेच्छा देतो. मला तुम्ही कायम बोलवता, मान सन्मान देता, त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.